तर मंडळी, खरोखर तो पाटील ज्या श्री सद्गुरू संत बाळूमामा ह्या प्रत्येकाला फिरत होते, त्यावेळेस मामासोबत 18 पगड समाजाचे लोक फिरत होते. मामाच्या सोबत 18 पगड समाज राहत होता. आज आपल्याला त्या ठिकाणी काही लोकांना भंडारा दिसलं की काही लोकांना वाटतं देव धनगराचा आहे, काही लोकांना मेंढ्या दिसल्या की देव धनगराचा आहे. देवाला आणि संताला कधी जात नसती बघ, ध्यानात ठेवा. कारण त्या देवानं तुम्हाला डोळे दिले, देवानं तुम्हाला हातपाय दिले, देवानं तुम्हाला शरीर दिलं, सगळं काही देता आलं, पण देवानं कधी जात दाखवली नाही, एक लक्षात ठेवा. कारण आणि एक लक्षात ठेवा, ज्या गावामध्ये राहतो त्या गावाच्या ग्रामपंचायतचा जो स्टॅम्प सिक्का असतो, रहिवासी प्रमाणपत्र आपल्यापाशी असतं. कारण जर आपल्याला रहिवासी म्हणून आपल्याला चार लोकांना ओळखावं अशी इच्छा असेल तर आपल्याला त्या रहिवाशीवर त्या ठिकाणी आणि आपल्या ग्रामपंचायतचा स्टॅम्प सिक्का आणि सही पाहिजे, एक लक्षात ठेवा. त्यावेळेस आपल्याला त्या गावचं म्हणून ओळखतात. तसं देवाला तुम्हाला डोळे देता आले, हातपाय देता आले, सगळं शरीर प्रकृती देता आली, तर देवाला जातीप्रमाणे एक स्टॅम्प आणि सिक्का तयार करायला किती वेळ लागला असता? कारण त्या ठिकाणी एक लक्षात ठेवा, त्या देवाला सगळं देता येते, मग तुम्हाला तुमच्या प्रत्येक जातीप्रमाणे एक स्टॅम्प सिक्का मारायला किती वेळ लागला असता? पण एक लक्षात ठेवा, ह्या सृष्टीमध्ये दोनच जाती येते, हे प्रत्येकाला माहिती पाहिजे. त्या दोन जाती कोणत्या येतात? कारण ह्या सृष्टीमध्ये दोन जाती अशा येतात, कारण एक स्त्री आणि एक पुरुष, त्याच्या व्यतिरिक्त ह्या जगामध्ये दुसरी जात कोणतीच नाही, एक लक्षात ठेवा. पण हे तुम्ही आम्ही जाती निर्मिती केलेली आहे. तुम्ही आम्ही त्याने हे सगळं आगळं वेगळं आगळं वेगळं प्रत्येकाला प्रत्येकाच्या स्वार्थासाठी, प्रत्येकाच्या प्रपंचासाठी, प्रत्येकाच्या हितासाठी आपण आणि हा विचार करतोय आणि त्या विचारानं कार्य करतोय, एक लक्षात ठेवा. अहो मला सांगा, स्वतःच्या ज्या आई वडिलाच्या गर्भातून आपण जन्म घेतला ते आई वडील आपले होऊ शकत नाहीत, तर त्याने त्याचा विचार केला पाहिजे की आपण जात पात धर्म जे पाळतो ना, हे कुठं पाळलं पाहिजे, कोण्या ठिकाणी पाळलं पाहिजे, कोण्या स्वरूपात पाळलं पाहिजे, हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. कारण मामानं सांगितलेलं आहे, आणि इथून पुढे लोक जाती धर्माचे लोक भांडण करत जातील, वादविवाद वाढत जातील. आज बघा तुम्ही थोडक्यात, कारण ज्या धर्मामध्ये तुम्ही आम्ही वावरतो, ज्या धर्मात आपण राहतो, तो धर्म कोणता ते आपल्याला अजून माहिती नाही. आपल्याला आपल्या धर्माची ओळख सुद्धा आपल्याला परिपूर्ण नाही. अनेकाला वाटतं की बाबा आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, पण त्या हिंदू धर्माच्या संस्कृती काय आहेत, त्याचे नियम काय आहेत, कशा पद्धतीने त्याचं पालन केलं पाहिजे, हेही प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण पाहिजे. कारण विचार करा त्याने आज हिंदू धर्माचे आणि त्या धर्माचं महत्व आपल्याला जाणून घेत नाही, पण आज इतर धर्माचा आणि थोडासा आपण अभ्यास करा की एकमेव एकच धर्म असा आहे की त्याला अजिबात बंधन नाही, त्याला नियम नाही, तो कोणाचं पालन करत नाही.
आणि इतर धर्माचं जर बघितलं, आज मुस्लिम धर्माचं उदाहरण घ्या, ख्रिश्चन धर्माचं उदाहरण घ्या, शीख धर्माचं उदाहरण घ्या, का हिंदू धर्माचं उदाहरण घ्या. आज मला सांगा, त्याने आपल्याला वाटतं की आपणच देव देव करतो, आपणच देवाची आराधना लई करतो. पण असे अनेक धर्म या पृथ्वीतलावर आहेत की त्या धर्मामध्ये इळातून तीन इळस देवाच्या समोर आपल्या नतमस्तक टेकवतात. तीन इळस त्याने, तीन इळस त्याने टेकवतात, सात इळस सुद्धा टेकवतात. नित्य नियमानं त्याने आपलं मस्तक देवाच्या आपल्या भूमीवर त्याने टेकवण्याचं काम करतात. कारण त्याने आपण सुद्धा जागा झालं पाहिजे आणि त्या जागेवर होऊन त्याने आपण कार्य त्या पद्धतीनं घडवलं पाहिजे. आज आपण त्याने मामानं सांगितलेलं आहे, अरे धर्म बुडत चाललेला आहे. अरे ह्या काळामध्ये धर्म बुडत चाललेला आहे, त्या धर्माचं रक्षण करत मी चाललेलो. आज बाळूमामाला हिंदू धर्मच बाळूमामाला पुजतो असं नाही, कारण मामाला ख्रिश्चन धर्मातला सुद्धा मामाला मामाचा भक्त मानतो. कारण मामाला ख्रिश्चन धर्माचे लोक सुद्धा बाळूमामाला पूजतात. अहो, ज्या मुस्लिम धर्मातले लोक सुद्धा बाळूमामाला पूजतात, आपण हिंदू धर्मातलेच लोक बाळूमामाला पूजतो असं काही नाही. अरे 18 पगड समाज मामावर प्रेम करणारा देव म्हणजे बाळूमामा आहे. कारण ज्यावेळेस श्री सद्गुरू संत बाळूमामा आपला वैभव घेऊन ह्या ठिकाणी या जगातून फिरत असताना बापू तारे नावाचा एक, बापू नावाचा एक मुस्लिम समाजाचा भक्त होता मामाचा, मुस्लिम समाजाचा. कपाळाला कपाळ भरून कपाळे भंडार लावित होता. 72 केसेस होते त्याच्या अंगावर, 72 केसेस त्या काळात होत्या. तर 72 केसेसचा माणूस मामाच्या संगतीमध्ये खेळत होता आणि तो 72 केसेस असणारा तो माणूस मामाची सेवा आणि मामाची आराधना करत होता. आजही पश्चिम महाराष्ट्रामध्ये श्री सद्गुरू संत बाळूमामावर मुस्लिम समाज सुद्धा प्रेम करतोय, मुस्लिम समाज सुद्धा मामाची आराधना करतो, तो म्हणजे मामा. ख्रिश्चन धर्मातले सुद्धा लोक मामाच्या वाऱ्या करतात, मामाची सेवा भक्ती घडवतात. तो मामाला मामा कळणं फार कठीण आहे, एक लक्षात ठेवा. मामा कळण्यासाठी, कारण त्याने ज्या तालुक्यामध्ये मामाचं मंदिर आहे त्या तालुक्यातला आमदार मुस्लिम समाजाचा आहे. पण जो तालुक्याचा आमदार आहे ना, कारण त्यानं सुद्धा मामाच्या कार्यामध्ये थोडा संशय पाळला होता, तर त्याला सुद्धा त्याचा पछतावा झाला होता. त्यावेळेस त्यानं सुद्धा नाक घासून मामाच्या समोर येऊन आपला कपाळ भरून भंडारा लावा लागला. तेव्हा त्याला कुठंतरी भगवंताना जागेवर बसवण्याचं काम मामानं केलं. कारण त्या आमदाराचं नाव अनेकाला माहिती असेल, हसन मुश्रीफ म्हणून त्या ठिकाणी खरोखर तो आमदार, कारण त्याने मामाच्या कार्यामध्ये आणि मामाच्या संसारामध्ये थोडासा संशय पाळला होता. कारण त्याला सुद्धा धडा शिकवणारा तो म्हणजे मामा आहे. म्हणून त्याच्यासाठी मामा, कारण जो चुकतो ना, कारण त्याला शासन करण्याची सामर्थ्य ह्या मामात आहे. मामाची आरती तुम्ही आम्ही ऐकतो.
उन्मत्ताला मामा शासन करतो. जो उन्मत्तपणा मामाच्या दरबारात येऊन उन्मत्तपणा करण्याचं काम करतो, त्याला सुद्धा शासन करण्याचं सामर्थ्य ह्या श्री सद्गुरू संत बाळूमामामध्ये आहे. म्हणून जग जनार्दन मामाची आराधना करतो.